Hypertext markup language या व्हिडिओ आपल्याला माहीत असेल आपली HTMLची सिरीज आहे. पहिले 5 लेसन आपले झालेले आहे. आपण 6व्या लेसनवर बोलतोय. तर
सहाव्या लेसनमध्ये आपण HTML मध्ये कुठले टॅग पाहणार आहोत याचं हे व्हिडिओ दर्शन. नेहमीप्रमाणे आपण नोटपॅडवर जाऊया आणि तिथे आपण नवीन टॅग लिहूया.
तर नोटपॅडचं हे पेज आहे, आपल्याला कल्पना आहे नोटपॅडमध्ये आपण हायपरटेक्स्ट मार्कअपचे कोड लिहित असतो. तर हे मार्क्यू, टायटल हे सगळे कोड आपल्या अगोदरच्या लेसनमध्ये झालेले आहेत. तर आपण एक कोड असा लिहितोय की ज्या कोडच्या अंतर्गत आपल्याला या ठिकाणी फॉन्ट बदलवता येतील. म्हणजे फॉर्मॅटिंगसाठीचे हे जे लेसन चालू आहे की ज्या वेळेला आपण वेब पेज बघत असतो त्यावेळेला वेब पेज उत्कृष्ट दिसावं असा आपला प्रयत्न असतो. तर मित्र, उत्कृष्ट दिसण्यासाठी, पेज उत्कृष्ट दिसण्यासाठी आपण काय करू इच्छितो, काय करू शकतो? तर आपण पेजला जर आपल्याला सुशोभित करायचं असेल तर त्याला इटॅलिक करणं, बोल्ड करणं, अंडरलाईन करणं हे तर आलंच, पण आपण विविध प्रकारचे फॉन्ट पण घेत असतो. साधारणपणे DTPच्या क्षेत्रामध्ये फॉन्ट हा शब्द जास्त परिचयाचा. आपण वेबपेजच्या डिझायनिंगमध्ये सुद्धा विविध प्रकारचे फॉन्ट घेतो. फॉन्ट म्हणजे अक्षरांना विविध अक्षरं म्हणजे हस्ताक्षरं. जसं माझं हस्ताक्षर वेगळं, आपलं सर्वांचं प्रत्येकाचं हस्ताक्षर जसं वेगवेगळं असतं ना, तसं हस्ताक्षर वेगवेगळे जर आपण लिहिलेले असतील, वेगवेगळे म्हणजे अनेक हस्ताक्षर आपण वेब पेजमध्ये लिहित नाही, पण साधारणतः एक पेज ज्या वेळेला पाहतो त्यामध्ये 2-3 अक्षरं वेगवेगळे अक्षरं असतात, वेगवेगळे हस्ताक्षर असतात, त्याला आपण फॉन्ट म्हणतो. साधारणतः डेफिनेशन सांगायची असेल तर वेगळ्या फॉन्ट्समध्ये डेफिनेशन सांगितली जाते, काय हायलाईट सांगायचे असेल तर वेगळ्या फॉन्टमध्ये सांगितलं जातं. तर आपण त्या ला आपण आपल्याला माहीत असेल आपण MS वर्डमध्ये सुद्धा हा विविध फॉन्टचा वापर करतो. तर फॉन्ट कसे या ठिकाणी लिहायचे असतात, मला फॉन्ट बदलायचा आहे तर मी कसा फॉन्ट बदलेल? तुम्ही फॉन्ट बदलण्याच्या अगोदर आपल्याला हे साधं टेक्स्ट मिळतं बघा. हे साधं टेक्स्ट एवढं तुम्ही बघितलं मागे, हे टेक्स्ट असंच्या असं आपल्याला या ठिकाणी दिसेल. तर आपल्याला त्याला सुशोभित करायचं आहे. तर काय करणार आपण, इथे येणार आपण या ठिकाणी. तुम्ही अगोदर दिलं तरी चालतं किंवा नंतर दिलं तरी चालेल, अलाइनमेंट नंतर. ही अलाइनमेंटची कमांड आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, काढून पण टाकू शकतो. एक राहू दिलेली आहे पॅरेग्राफ अलाइनमेंटची, नंतर द्या किंवा अगोदर द्या. कसं देणार बघा, टॅग काय, फॉन्ट नेम नाही, face, font face is equal to double कोटेशनमध्ये फॉन्टचं नाव लिहायचं आपल्याला. तर आपण इथून फॉन्टचं नाव बघूया कुठलं आपल्याला. हे बघा, हे फॉन्ट आहेत, समजा ब्रॉडवे नावाचा फॉन्ट आहे बघा, ब्रॉडवे, आपण हा फॉन्ट निवडूया. स्पेलिंग बघा, BROAD, Broadway, BROAD, Broadway. तर आपण Broadway, I am very sorry, Broadway नावाचा फॉन्ट इथे देतोय आणि इथे याला कंप्लीट करूया. डबल कोटेशनमध्ये स्पेलिंग मिस्टेक व्हायला नको मित्र हो, हे गंभीरतेने घ्या. मी ही सूचना पी अलाईन नंतर दिलेली आहे, त्यामुळे ही पी अलाईनच्या अगोदर म्हणजे पीच्या अगोदर ही कमांड संपेल. स्लॅश फॉन्ट, फॉन्ट नावाचा टॅग आहे, व्हॅल्यू काय दिलेले आहे ब्रॉडवे, आणि कॅरेक्टरिस्टिक काय आपण वापरतोय फेस, म्हणजे नेम आणि व्हॅल्यू असं असतं. टॅग नेम हा नेम साधा आणि व्हॅल्यू. तर नेम आहे म्हणजे कॅरेक्टर काय आपलं फेस आहे, जसं गेल्या खेपेस आपण इथे काय बघा, अलाईन नावाचं हे नेम आहे आणि लेफ्ट नावाची व्हॅल्यू आहे. तसं फेस नावाचं हे नेम आहे म्हणजे कॅरेक्टर आहे आणि ब्रॉडवे नावाचा हा फॉन्ट आहे, फॉन्टचा व्हॅल्यू. बघायचं आहे आपण या ठिकाणी फाईल बघूया. सॉरी, तर आपण या ठिकाणी फॉन्ट फेस लिहिला ब्रॉडवे, आणि आपण कुठला फॉन्ट आपल्याला ब्रॉडवे घ्यायचा तर आपण या ठिकाणी the most common use for Notepad इथपर्यंतचा font घ्यायचा आणि नंतर आपण त्याला क्लोज पण केलं. गेल्या खेपेस आपण इथपर्यंत क्लोज केलं होतं, ते संपूर्ण ब्रॉडवे फॉन्टमध्ये आलं असतं तर ते आपल्याला समजलं नसतं. आणि ब्रॉडवे फॉन्ट न येण्याचं कारण मला असं सांगायचं, मी मध्ये पॉज घेतला होता, तो म्हणजे असं आहे की आपण या फाईलला सेव्हच केलं नव्हतं. तर या फाईलला सेव्ह करा. बघा ब्रॉडवे दिलं, समजलं का आपल्याला? दुर्लक्ष होऊ नका द्या. फॉन्ट फेस आणि डबल कोटेशनमध्ये ब्रॉडवे, ब्रॉडवे नावाचा फॉन्ट आपण तिथून घेतला. जे फॉन्ट आहेत ना इथे, हेच फॉन्ट आपल्याला घेता येतील. ह्याच्यामध्ये जेवढे नमूद केले तेच फॉन्ट घेता येतील. आणि मी इथे त्याला क्लोज पण करून टाकला. कुठेही क्लोज करू शकता आपण. सेव्ह आणि रन करा. हे बघा, इथे रन केल्यानंतर the most common use for Notepad हा फॉन्ट जो आहे तो इतर मॅटरपेक्षा हा वेगळा दिसतोय बघा, कारण आपण त्याला फॉन्ट फेस वापरलेला आहे. तर आपण कुठल्याही वाक्याचा फॉन्ट फेस बदलू शकतो. अजून पुन्हा बघा फार तर मी पुन्हा हे निवडतो या ठिकाणी आणि आपण दुसरा फॉन्ट देऊया, फार तर याला देऊया आपण बिकॉजपासून. ठीक आहे. Font face is equal to, बघा त्याच्यातला कुठला फॉन्ट निवडायचा.
जरा वेगळा निवडू जेणेकरून आपल्याला, हे बघा हे चांगलं आहे, brush script MT, spelling neatly आपण, हा ब्रश स्क्रिप्ट MT. आणि कुठपर्यंत पाहिजे आपल्याला, समजा इथपर्यंत, ऑब्लिक फॉन्ट. सेव्ह करा. ब्रश स्क्रिप्ट हा शब्द बघा एक वेळा, हा सलग आहे, इथे पडताळून बघा का याच्यामध्ये स्पेस आहे, स्पेस आहे बघा. ठीक आहे, सेव्ह करा आणि बघूया. तर ह्या ठिकाणी व्हेरी सॉरी, सपोर्ट होत नाही त्याला ब्रश स्क्रिप्ट, तर आपण इथे घेऊया फार तर. हे बघा इथे आलं बघा, the most common use for Notepad. तर आपण ब्रश स्क्रिप्ट नावाचा या ठिकाणी फॉन्ट वापरला बघा, फॉन्ट फेस. तर आपल्याला विविध फॉन्ट घेता येतात या ठिकाणी. जर मी हा फॉन्ट इथून काढून टाकला आणि इथे जर लिहिला मी, बघूया काय होतं, तर संपूर्णच्या संपूर्ण मॅटर त्या फॉन्टमध्ये येईल मित्र हो. पण आपण साधारण सगळं मॅटर घेत नसतो. मी सेव्ह करतोय, मगाशी सेव्ह केलं गेलं नव्हतं. आता पहा, हे बघा इथपर्यंत आलं फॉर्मॅटिंगपर्यंत, कारण मध्ये कुठेतरी अजून त्याला फॉन्ट क्लिअर झालेला आहे. इथे बघा, इथे बघा, हा काढून टाका, हा गेल्या वेळेचा होता. आणि आता संपूर्ण मॅटर आपल्याला त्या ब्रश स्क्रिप्ट फॉर्मॅटमध्ये दिसेल. ओके, हे बघा सगळं मॅटर आपल्याला याच्यामध्ये आलेलं आहे. तर हा एक आपल्याला व्हिडिओ या ठिकाणी दाखवायचा होता. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला फॉन्ट फेस नंतर आपण अजून काही कमांड पाहणार आहे, त्या म्हणजे मला फॉन्टची साईज बदलायची आहे. तर इथे साईज लिहायची is equal to आणि साईज ही पिक्सेलमध्ये द्यायची. हा जो आकडा आहे हा पिक्सेल आहे, हा इंचेस आणि सेंटीमीटर नाही, 28 इंचेस 28 सेंटीमीटर मीटर तसं नाही आहे, हा पिक्सेल फॉर्ममध्ये आहे. साईज दिली आपण आणि आपण कलर पण देऊया. बघा किती छान, आपल्याला फॉन्टला कलर पण देता येतो. आपण समजा रेड फॉन्टला कलर घेतला, आपण इथपर्यंतच करूया फार तर. फॉन्ट मी इथे क्लोज करतोय, नीट लक्ष द्या. आणि इकडचं जे फॉन्ट आहे ना शेवटचं, हे काढूया. आलं का आपल्या लक्षात? फॉन्ट फेसबद्दल आपल्याला समजलेलं आहे. आपण पुढची एक व्हॅल्यू पाहतोय, म्हणजे एक नवीन त्याचा ॲट्रिब्यूट म्हणतात याला. ॲट्रिब्यूट म्हणजे कॅरेक्टरिस्टिक काय, साईज, की जो फॉन्ट आहे त्याची साईज 28 येईल पिक्सेल फॉर्ममध्ये आणि त्याचा कलर रेड येईल. आणि मी इथेच त्याला क्लोज करून टाकलं बघा. सेव्ह करा, विसरू नका. बघा आता, व्हेरी नाईस. हे बघा इथे कलर आलेला आहे त्याचा रेड कलर. आपण सांगितलं फॉन्टला कलर रेड द्या म्हणून, आणि त्याची साईज पण वाढलेली. याची साईज आणि याच्या साईजमध्ये फरक दिसतोय बघा. हा साईज पण वाढलेली आणि कलर पण त्याचा आपल्याला चेंज करायला इतकं उत्तम आहे. म्हणजे मला हे सांगायचं आहे की ज्यावेळेला आपण वेब पेजचं डिझायनिंग करत असतो आणि HTML code वापरत असतो त्यावेळेला साधं मॅटर नको आहे की आपली वेबसाईट जराशी हटके दिसायला हवी, जराशी वेगळी दिसायला हवी. त्यासाठी आपल्याला बरेचसे फॉन्ट्स, साईजेस, त्यानंतर अलाइनमेंट किंवा मार्क्यू, कलर हे सगळं वापरायला लागतं. मी अजून एक सूचना घेतोय आणि हे व्हिडिओ लेसन संपवतोय. ते म्हणजे आपल्याला हे जे पाठीमागे आहे ना हे सगळं, ह्या बॅकग्राऊंडला कलर पण देता येईल आपल्याला. आपण याला कलर देऊया बघा. तर याला जर कलर द्यायचे असेल तर त्याची कमांड काय आहे? बॉडी याच्या अंतर्गत लिहिलं जात आहे body BG colour, BG colour, BG colour हा टॅग आहे आणि मी येलो म्हणतो. तर बघा काय होतं इथे. सेव्ह केलं मी फाईल. काय सूचना दिली मित्र, नवीन सूचना आहे HTML मध्ये, body BG colour, body BG colour yellow, double कोटेशनमध्ये आपण हेक्साडेसिमल नंबर पण लिहू शकतो. त्यांनी HTML मध्ये हे पण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की ते नंबर पण दिले तरी चालू शकतात, पण नंबर कोण कोण काय काय लक्षात ठेवणार, त्यापेक्षा आपण जर कलरचे नावं आणि त्याचं स्पेलिंग मात्र जर व्यवस्थित दिले तर ते सुद्धा चालेल. मी सेव्ह करतोय फाईल, बघा किती छान. तर अशा पद्धतीने हा संपूर्ण कलर जो आहे तो कलर पूर्ण त्या पेजचा हा येलो आलेला आहे. आपण येलो दिलेला असल्यामुळे बॉडीच्या अंतर्गत दिलं जातं हे लक्षात ठेवा. बॉडी, हा बॉडीला पूर्ण बॉडीला लागलेला आहे म्हणून बॉडीच्या सोबत दिला इथे, नुसता बीजी कलर नाही दिला जात.
बॉडीच्या सोबत आपल्याला दिलं जाईल ॲट्रिब्यूट, बॉडीच्या सोबत ॲट्रिब्यूट दिलं जाईल बीजी कलर. आपण बदलूया याला आणि एक वेळ स्पेलिंग पण चुकीचं देऊन बघूया. हे बघा किती छान. मला एक आनंद होतो हे सांगताना की आपल्याला हा जर ब्लॅक कलर, हा ओरिजिनल कलर आहे बघा ब्लॅक कलर, हा जर ब्लॅक कलर आपल्याला बदलायचा असेल, जरा दिसत नसेल व्यवस्थित, तर आपण त्याला रिव्हर्स करू शकतो, म्हणजे व्हाईट करू शकतो. आपण व्हाईट करूया. बघा इथे फॉन्ट फेस दिला, कलर जो आहे ना हा फॉन्टचा कलर आहे, हा इकडचा, तर बॉडी बीजी कलर आहे तर तो ओरिजिनल आहे आणि आपण इथे त्याला कलर देऊया. तर तो कलर देताना आपल्याला काय करायला लागेल माहिती आहे ना, font COLOR is equal to white. बघा टॅगमध्ये, आणि हा जो व्हाईट कलर आपण या ठिकाणी दिला तर बॉडीच्या अगोदर इथे बॉडी दिलेलं आहे, बॉडीच्या अगोदर त्याला क्लिअर करायचं आहे त्या. तेव्हा सर ते अगोदरचा फॉन्ट काय तो वेगळा, तो याच्यासाठी वापरलेला आपण या शब्दाला वेगळ्या हस्ताक्षरात लिहायचं असल्यासाठी हा फॉन्ट वापरला. आणि हा फॉन्ट जो आहे कलर तो आपण सर्व याला वापरतोय. हा बघूया, जर चुकलं तर आपण दुरुस्त करूया. सेव्ह केलेला आहे, हे बघा किती छान. तर या ठिकाणी आपण एकदम सुरुवातीला फॉन्टच्या सोबत जर कलर लिहिलं तर संपूर्णच्या संपूर्ण कलर हा त्या बॉडीच्या सोबत, I mean त्या टेक्स्टमध्ये व्हाईट झालेला आहे. हा नाही झाला कारण याला आपण स्वतंत्र कलर दिलेला आहे कुठला, तर रेड कलर त्याच्यामध्ये आपण बघितला आणि हा ब्लॅक कलर चालू आहे, तर याला आपल्याला कलर दिलेला नाही आहे. पण तुम्हाला हिडरला पण जर कलर द्यायचा असेल तर देता येतं. 1-2 मिनटं कॉन्सन्ट्रेट करा. आपण हिडरला कलर देऊ येलो. कुठे देणार हिडरला कलर? हा H1 आहे ना, याच्या पुढे पुन्हा एक वेळा font colour is equal to white complete आणि लगेच फॉन्ट. समजतंय का बा? भरपूर मोठं कोडिंग होतंय बरं का. पहिले आपण मार्क्यू केलं त्याला, मग त्याला हिडर केलं आणि मग आता त्याच्यासोबत आपण म्हणतोय की ते जे श्री गणेश दिसत होतं ना ते आम्हाला कलरमध्ये पाहिजे. तर आपल्याला माहिती आहे कलरची सूचना, नुसती कलर नाही फॉन्ट लिहायला लागतं, त्याचा स्वतंत्र टॅग आहे. या ठिकाणी बॉडीचा बरोबर नव्हता, फॉन्ट कलर वेगळा, तेव्हा तरी इथे नाही वापरला आपण फॉन्ट, इथे तो बॉडीचा बीजी कलर आहे, बॉडीचा कलर आहे, आपल्याला अक्षरांचा कलर हवा होता, तो बॅकग्राऊंडचा कलर होता. मित्र लक्षात ठेवा, सेव्ह करायला विसरू नका.
हे बघा, ह्याचा व्हाईट कलर आला. तर इतकं सुंदरसं वेब पेज आपल्याला ह्या ठिकाणी बनवता येतं कलरने. तर आपल्याला हा व्हिडिओ समजला असेल. Thank you, nice to meet you. धन्यवाद. Good day.